नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि आज ब्लॉगला उशिरा सुरुवात करते. संध्याकाळचे 6:15 होत आहे. तर घरातले माझे संध्याकाळचे सर्व कामं झालेले आणि आज दिवसभर कामं गेलेले आहे. तुम्हाला तर सांगितलं होतं, माझ्या सासऱ्यांना ॲडमिट केलेलं आहे. तर सकाळी डबे वगैरे गेले, पाहुणे राहुणे चालूच आहे. त्याच्यामुळं मला ब्लॉग करायला वेळच भेटला नाही सकाळी. आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर गुडिया राणीला भूक लागून गेली, मग त्याच्यासाठी मी ना ढोकळे बनवले तिच्यासाठी. तर हे पटकन पण होता. हे बघा, ढोकळे झालेले आहे आणि गोड पाणी आपलं ते मिरची वगैरे टाकून हे असं चटपटं पाणी टाकलं केलेलं आहे मी. तर मी त्याच्यावरती टाकून देईल. ते थंड व्हायला ठेवलेलं होतं मी. आणि मिरच्या आवडता मला त्या ढोकळ्यासोबत, म्हणून मी एक्स्ट्रा मिरच्या थोड्या जास्तच टाकलेल्या आहे. तर असं थोडं थंड होतं आहे आणि गुडिया पण पुढे बसलेली आहे आणि तिला पण ती मैत्रिणीच्या कॉलनीमध्ये मेहंदीचं संगीत आहे, तर तिथं जायचं आहे तिला. ती म्हणे, "मम्मी, मला भूक लागून गेलेली, तर मला ढोकळे करून दे." म्हटलं, "बेटा चल." मग मी तिला करून दिलेलं, म्हणजे पोरगी खाऊन जाईल. तर असं होतं माझं आज दिवसभरचं, खूप म्हणजे थकल्यासारखं झालेलं आहे आणि आत्ता माझे कामं आवरलेले आहे पूर्ण आणि मी आज दिवसभर कंटिन्यू उभी आहे. तर चला, करावं तर लागेलच, बाईच्या जातीला तर काम करावंच लागेल, असं थोडी हे काम सुटून जाणार आहे. तर बाहेर पण संध्याकाळची झाडू वगैरे मारला गेलेला आहे. गुडिया, लाईट लाव ना बेटा. बाहेर बी झाडू मारला गेला. लाईट लाव ना. हो ना, भूक लागली. झालंय, घे, प्लेटमध्ये घेते का? थांब मग, 2 मिनटं थांब. बाहेर पण संध्याकाळचं आवरून घेतलंय झाडू वगैरे मारून आणि आता 6:30 झालेले आहे आणि तरी पण ऊन दिसतंय, थोडंसं ऊन आहे बारीक. तर बाहेर तर असं गरम वाफ, फक्त कूलरमध्ये आणि फॅनमध्ये बसा, बाहेर जरी गेलं तरी असं गरम वाफ सुटते संध्याकाळ होऊन गेली तरी. तर चल, देऊ का तुला मी मग? खाते का? इथं गुडिया राणी बसली बिचारी. माझी माऊला भूक लागलेली. चल, तर चला, मी गुडियाला देते जेवायला आणि मग बोलते तुमच्याशी.
तर मग आता माझी इथं फ्रेंड आलेली आहे. तर मम्मीने सांगितलं की जेव्हा तुम्ही मेकअप करणार तेव्हा शूटिंग करून घेजा. तर मम्मी आता घरी कोणीच नाही आहे, आम्ही दोघीच आहे फक्त. तर मग आता आम्ही मेकअप करू आणि पहिले आम्ही ड्रेस घालून घेऊ, मग मेकअपला सुरुवात करू. तर मग मी तुम्हाला दाखवते की आमचे ड्रेस कसे आहेत. बघा, आमचे ड्रेस सेम आहे, फक्त माझं हे स्कर्ट आहे आणि तिची पॅन्ट आहे. तर मग हे बघा, सेम आहे आमचं.
गुडिया राणी तिच्या मैत्रिणीचा मेकअप करून देते, बघू शकता. काय लावलं बेटा तुम्ही? आणि दोघींनी सेम ड्रेस घातलेला आहे.
फाउंडेशन,
छान वाटतोय दोघींचा ड्रेस ग. आणि डिझाईन बी सेम आहे.
फक्त तिची पॅन्ट आहे खाली.
तुझी पॅन्ट आहे हा, आणि तिचा घागरा आहे वाटतं ना. हां, केव्हा घेतला होता तुम्ही?
आताच घेतलाय.
हो का?
घे.
काय लावलं तुम्ही? फाउंडेशन?
आणि कन्सिलर.
कन्सिलर. सांगत बी जा काय लावते काय नाही तिला.
आता कॉम्पॅक्ट लावते.
अगं थोडं जास्त लाव ना गुडिया तिच्या चेहऱ्याला.
ती म्हणे नाही म्हणे.
नाही का?
मला नाही आवडत.
नाही का? मला स्वयंपाक करायचा आहे.
करून घे कन्सिलर.
आता मग डान्स करणार आहे का ग?
देख तो रे अभी.
डान्स करणार आहे का?
होत नाही.
डान्स करणार आहे का ग? कुठल्या गाण्या
ती करणार आहे.
मी करणार आहे.
कुठल्या गाण्यावरती?
मॅशअप सॉन्ग आहे.
अच्छा.
कौन सा लगाओ बताइए.
या.
लाइनर एक अपना क्या बोलते ऐसा.
जो मॅचिंग करे वो.
पिंक कर बेटा गुडिया, तो डार्क डार्क.
हाँ,
हां, नाही, हां हां ग.
अगं ते ब्लश येतो.
ब्लश आहे का ते?
हा, लावतो का?
अच्छा.
मला याच्याने नीटच लावता येत.
बोटाने लावायचं, बोटाने एकदम छान लागतो.
एकदम थोडा थोडा लगाव ना.
लाव ना थोडंसं जास्तच ग.
तिला आवडत नाही ना बाई. अजून ती म्हणते एवढं झालं नाही, तेवढं झालं नाही.
अरे असं थोडी राहतं. अजून तू लहान आहे, करायचा मेकअप खूप छान दिसतं मेकअप करून. आणि तुझा चेहरा खूप छान आहे ना.
जास्तच लावलं मम्मी.
हां, आज लाव ना बेटा पिलू, थोडंसं लाव ना, मग तिला वाटायला तर पाहिजे.
बस का?
आणि त्या याच्यावरती थोडं ड्रेसवरती मॅचिंग बी करून दे.
झालं नाही का?
हम्म. तिकडच्या डोळ्याला लाव थोडंसं. बस.
झालं. अपने हाथों से लिपस्टिक लगा.
पहले
बाद में लगाए जाएंगे ना, लगाना.
क्या लगाने?
नाही, आता मला कळलं. मग काही लावत नाही मम्मा.
पोरी बघा किती छान नटताय. लाव ना का पिलू तू पण थोडंसं चेहऱ्याला.
काय? मी फक्त हे लावीन. हे बघ, आहे माझ्याकडे. आणि आपला स्पंज कुठे आहे ग?
काय माहिती, लावून घ्या आता तू. खूप छान वाटतंय बेटा तुला. बघ तिचा चेहरा लगेच असा उठून दिसायला लागून गेला ना. वेणी कोणी घालून दिली?
आत्याने घालून दिली होती.
हो का?
बस बे, जाऊ दे. वाटतंय त्यांनी लावलेलं.
हा जा. तुला बी अशी वेणी घालून देऊ पिलू?
हा, एकच साईडने फक्त असे दोन भाग लावले.
नाही तर जाऊ दे, गरमीचं काय ना.
घालून दे ना आता. हे कसे मला नाही आवडत.
मला स्वयंपाक बी करायचा आहे ना.
तूच म्हटली.
बघ माझी पिलू तिची तिची तयार होऊन जाते. माझं बच्चं छोटंसं पण आहे तरी पण मम्मीला काही त्रास देत नाही ती. तुझी मम्मी बी करून देते का? तिला हे लावलं नाही ताई.
काय? हा ना, लावते ना. आता काय बाकी आहे? आता काहीच बाकी नाही ना. बस जल्दी.
बैठ ग. अजून माझ्या माऊचा मेकअपच चालला नाही. तू मेकअप बी नाही केला ताई. खूप छान दिसते माझी परी. परी परी आ परी आसमान से आ गिरी. माझ्या गुडिया राणीला काहीच सांगायचं काम नाही. वा किती छान आयलायनर लावते. वाव. बाहेर काढ.
बाहर निकालना है क्या रे?
क्या?
निकालना थोड़ा सा, तब भी अच्छा लगता है वो.
लाइनर. बस.
ला काढ थोडं. बस.
बस.
हाँ. तेरी शादी में ना तमन्ना को ही लगा लेना. तमन्ना डॉक्टर इंजीनियर नहीं बनेगी, पार्लर वाली बनेगी.
नाही ग.
<laughs> ठीक आहे. हां.
बरोबर वाटतंय का नाही?
खूप छान आहे.
स्कूलमध्ये अशी लाईन लागली राहते ना बाई.
हा.
विचार तिला.
तुझं लावून देऊ का?
हा, लावून दे.
मी लावून देऊ का पिलू?
हा ना, लावून दे.
लिपस्टिक लावून दे. आता माझी ताई मेकअप करते. तुला अशी पोनी छान वाटते पण गरमीची. बरं का ताई, छान वाटते. हां, घालायची आहे? हां, ठीक आहे, घालून देते.
जास्त बाहेर नको काढू हं.
हो हो. ते ना घट्ट होऊन गेलंय, दुसरी बॉटल आणायला लागेल.
अरे, दुसरी हाय, मला ही सापडली म्हणून मी काढून घेतली आणि लवकर सुकून जाते, त्याच्यामुळे लावली मी.
ठीक आहे.
हां, मला जास्त टाइम नाही लागत सुकायला.
तिच्यात नाही ना गं मग असं.
आहे ग, पण ते ना असं हे होऊन गेलेलं आहे, खाली चाललं गेलेलं आहे ते खूप.
बस, ठीक आहे, खोल. बस. हेअरस्टाईल दाखव ना पिलू, मम्माने केलेली. किती छान इकडं. छान वाटतंय. ब्लश लावते.
जास्त होऊन गेला.
नाही ग, निघ आता जा. छान वाटतोय, एकदम भारी. छान वाटतंय.
हां, झालं का?
ठेवून देशील का मम्मा?
हां, ठेवून देईन मी, ठेवून देईन मी.
ठेवून देऊ.
जा. छान वाटतंय. दोघींचे फोटो काढू का?
काढून.
हां, चला मग. चला, दोघींचे फोटो मस्त काढून देते. छान वाटतंय दोघी जणी, खूप छान.
इथं ठेवून देते मम्मी ड्रॉवर.
हो हो, ठेवून दे. ते जात आहे आता. मेहंदी का गाज?
हो.
हां, दोघींचा वेगवेगळा कलर कसा? अच्छा, हां, ठीक.
माझं डार्क आहे.
केस मागे कर.
घर जाके सेफ्टी करून.
चला जा, फोटो काढून देते ना. थांबा ना, चा पुढे हॉलमध्ये. हां, पाणी घे. बाहेर गेलेली होती मी आणि आत्ताच आली. स्वयंपाक करून गेलेली होती. इथं पिवळी खिचडी लावलेली आहे दवाखान्यासाठी द्यायला आणि इथं तिखट खिचडी लावलेली आहे. गुडी आता आलेली नाही आहे. कृष्ण आला आता, जेवण करतोय आणि आम्ही पण जेवण करू. आणि मला पण बरं नाही आहे, माझे बघ डोळे येऊन झालेले, सुजून गेलेले आहे जसे. तर आता जेवण करतो आम्ही. तर चला जेवण करून घेते आणि मग बोलते. तर टोसवाला आलेला होता, पाववाला, तर पाव घेतले मी इथं. हे बघ. 1 किलो घेऊन घेतले. मुलांना पण आता सुट्ट्या लागल्या, मुलं पण खातात, दुपारी पण खाऊन घेतात. आणि इथं मी चिवडा घेतला 40 रुपयाचा. तर मी आता जेवण करणार नाही, थोडा चिवडाच खाऊन घे. तर चल, मुरमुरे पडलेले आहे माझे थोडे. मुरमुरे पडलेले आहेत आणि कृष्ण आपल्या आले मुरमुरे पडलेले आहे म्हणून मी निसा चिवडा घेतला. मला खूप बरं नाही आज तर, पूर्ण अंग दुखू लागलं. मी आणलेले होते आणि त्याच्यात ना चिवडाच नव्हता, तर मग मी आता त्याच्यात चिवडा कालवते आणि मग खाते. जेवण करायची इच्छा नाही माझी. एका हाताने खोलता येत नाही ते. आणि इतकं थकल्यासारखं होतं आहे मला आज ना खूपच. गरमीमुळे होतं आहे का काय होतं आहे समजतच नाही आहे. मिक्स करून घे.
घेते, खाते. या जण सर्वजण खायला. तर आजचा छोटासा ब्लॉग होता, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.